होते आणि दुसरे थोड्या अंतरावर दोन तीन घरं होती. पहिल्या दिवशी बांधकामाच्या पूजेसाठी आम्ही घरातले सर्वजण गेलो होतो. नंतर दुसऱ्या दिवशी मजुराकडून काम घेण्यासाठी मला जावं लागणार हे माझ्या वडिलांनी मला सांगितले होते. आणि तुला जसं काही काम करून घ्यायचे आहे आणि ज्या पद्धतीने तुला घरचे स्ट्रक्चर करून घ्यायचं आहे तसे तू तुझ्या पद्धतीने करून घे. सर्व काही जिम्मेदारी माझ्यावर टाकली होती. दुसऱ्या दिवशी कामावरती गेलो. मला खूप तहान लागली होती. जवळपास कुठेही पाणी नव्हते. मी विचार करू लागलो, कशासाठी एवढ्या शहरच्या बाहेर प्लॉट घेतला असेल आणि जवळपास फक्त एकच घर होते आणि त्या समोरच्या घराला कुलूप दिसत होते. तहान तर मला खूप लागली होती, पण काय करावे आणि काय नाही मला काही कळत नव्हते. मी गाडी घेऊन हॉटेलमधून दोन पाण्याच्या बाटल्या घेऊन परत येत असताना मला पस्तीस वर्षाच्या बाईने लिफ्ट मागितली. आता तो रस्ता माझ्या घराकडे जाणार होता, त्यामुळे मी सुद्धा गाडीचा ब्रेक मारला आणि विचारलं, हा बोला वहिनी, कुठे जायचं आहे? ती म्हणाली, मला इथे पुढे जवळ जायचं आहे आणि सध्या ऊन खूप लागत आहे, मला तुम्ही तिथपर्यंत सोडता का? आता तो रस्ता माझ्या घराकडे जाणार होता आणि मी इथे नेहमीच होतो. मला कोणाची ना कोणाची तरी ओळखी करायला हवीच होती. काही कमी जास्त झालं तर हक्काने मागता येईल यासाठी त्या यासाठी मी त्यांना गाडीवरती बसवलं आणि आम्ही दोघेजण गाडीवरती जात असताना ती माझ्याशी बोलत होती. तुम्ही इथं नवीनच आहात का? हो, मी तिला सांगितलं, मी इथं नवीनच, घराचे बांधकाम चालू आहे. नंतर तिच्या लक्षात आलं की म्हणाली, तुमचं समोरचं त्या कॉर्नरला घर बांधकाम चालू आहे ना? मी तिला म्हणालो, हो तीच आहे. तुम्हाला कसं काय कळलं? ती म्हणाली, अहो तुमच्या घराच्या समोरचे घर आहे ना, मी तिथेच राहते. आता माझ्या जीवाला थोडं बरं वाटलं, कारण एवढ्या जवळची व्यक्ती मला त्या ठिकाणी भेटली होती. ती दिसायला अतिशय सुंदर होती. मला शहरातल्या मुली पाहून खूप कंटाळा आला होता. आता या बाईकडे पाहिलं असता ती मला खूप सुंदर दिसत होती. एकदम तिचं राहणीमान रॉयल होतं. मला आज ती पहिल्यांदा दिसली होती, म्हणून मी सुद्धा तिच्याशी गप्पा गोष्टी मारत घरापर्यंत पोहोचलो. ती म्हणाली, काही लागलं तर हक्काने कधीही घरी या. मी सुद्धा तिला thank you म्हणालो आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन त्या मजुराला दिल्या. माझ्या जीवामध्ये थोडा जीव आला होता, कारण आता समोरच्या घराची ओळख मला झाली होती. पण मला दिवसभरात त्या शेजारच्या वहिनीकडे माझं काहीच काम पडलं नव्हतं. पण मी घरी येत असताना मी येतो वहिनी उद्याला म्हणून निघून आलो. ती मला हसून हो म्हणू लागली. आणि आता दुसऱ्या दिवशी जेव्हा आलो तेव्हा मला आता इथे मदत करणारं कोणीतरी हवं आहे. त्यामुळे मी आज येत असताना कुठल्याही पाण्याच्या बाटल्या घेऊन आलोच नाही. सकाळी आज मी नऊला पोहोचलो होतो. मजूर आलेले नव्हते. मी माझ्या घराच्या समोर गाडी लावली. घरामध्ये दारासमोरच बसलेली मला वहिनी दिसली. मी गुड मॉर्निंग म्हणालो. ती गुड मॉर्निंग म्हणाली. आज लवकरात आलात? मी सुद्धा हो म्हणालो आणि ती मला या घरामध्ये म्हणू लागली आणि मी म्हणालो एक पाच मिनिटांमध्ये येतो, कारण मला कालचे झालेले जे बांधकाम होते त्याला पाणी मारायचे होते आणि पाणी मारून तिच्याकडे जावे हा विचार करत होतो. ती सुद्धा हो या ना, मी वाट बघते असं म्हणू लागली. ती ज्या पद्धतीने मला बोलत होती ती पद्धत मला आणि तिची बोलण्याची शैली मला खूप आवडली होती. ती खूप आदराने माझ्याशी बोलत होती.